म्या हिंडत तू.
चालायला लाग.
कशा बाई?
इथं थांबू नको.
कशा बाई?
मरून मोकळा होशील.
ए, मरणाचं कुणाला सांगतुया?
तुला सांगतोय.
कुणाला सांगतुया?
तुला सांगतोय.
मरणाची भीती नाही मला. मरणाची भीती बाळगणारा म्या नाही. अरे या रानावनात भिवू तू, मरणाला भिवून चल, तुला सोडायचं नाही.
ए, माझा मार्ग तू रोखतोय, विसरू नकोस.
ए, अरे बकऱ्याची मुंडकी मारत्या तसं मार.
ए, खेळण्या बागडण्याचं वय तुझं.
के? हा.
अजून भविष्यात पुढं तुझं भविष्य उज्ज्वल व्हायचंय.
हा.
लग्न व्हायचंय.
हा.
असं ए, माझं झालं.
तुझं झालं? तुझं झालं? झालं? झालं?
झालं.
तुझं लग्न झालं?
झालं.
खरंच की काय?
खरं सांगतो.
लग्न झालं? लग्न झालं?
हा.
लग्न झाल्यानंतर के के पराक्रम केले?
ए, मी पराक्रमीच आहे.
के के पराक्रम केले? तू पराक्रमी नाही, खरे पराक्रम लग्न झाल्यानंतर.
ए!
ए,
काही नाही बोललो का? मारून दे.
ए, आवाज खाली.
पोर म्हणून जवळ घेऊन बोलतोय.
जवळ येऊ नको.
ए,
जवळ येऊ नको माझ्या. माझ्या जवळ जर आला, मान मार.
हा? याच्या जीवावर.
हा.
ए, हे बघ.
ए, जवळ जवळ.
जसं तुला वाटत असेल तसं.
हा.
हे बघ.
के?
तुझं माझं वैर नाही.
हा.
हिला मला संपवायचंय.
हा.
तेव्हा तू माझ्या मार्गात थांबू नको.
संपू द्यायचो नाही.
काय?
संपू द्यायचो नाही, तुला सोडायचो नाही.
ए, जो जो माझ्या नेत्रासमोर आला, त्याला जगण्याचा अधिकार मी केव्हाही दिला नाही.
ए. हा. हा.
त्याला या जगाचौक्यापासून मी नष्ट केलंय.
हा.
ती परिस्थिती तुझी होऊ नये वाटत असेल तर जा.
परिस्थिती माझी म्या सामोरं आणतो.
हा.
परिस्थिती माझी म्या घडवितो. तू काय माझी परिस्थिती घडविणार?
मग लक्षात ठेव, यावेळी अशी एक स्त्री मुखात भडकवेन, एक अशी स्त्री मुखात भडकवेन, तुझ्या सातही पिढ्या लाले लाल होऊन बाहेर पडतील.
ए. माझ्या पिढ्यांचा विचार करू नको. मला सांग, माझ्या श्रीमुखात भडकवाया तुझा हात बरा आहे?
ए, माझ्या हाताचा विचार करू नको.
तुझा हात बरा आहे? हाताचा मग माझ्या पिढ्यांचा विचार करू नको.
ए, माझा हात असा आहे, जिथं लागेल तिथून पाणी येणार.
ए. हा. हा. लागाया नीट हवा.
नीटच आहे.
हा, सोडायचं नाही त्याले.
आहा, माझ्या नायका रे, खलनायका रे, माझ्या नायका रे, खलनायका रे, पुन्हा येईन शब्द तयाचे आज खरे ठरले. पुन्हा येईन शब्द तयाचे, पुन्हा येईल शब्द तयाचे, पुन्हा येईल शब्द तयाचे, आज खरे ठरले. माझ्या नायकारी खलनायकारी. विनोदाचा खलनायक तू जगताला दाविला, पापी कलिंगड नावाचा झेंडा तुझा मिळविला. सर्वेश्वराची सेवा करण्या पुन्हा तू जन्माला, चौथ्या पिढीचा खजा शिलेदार सत्या झाला. आला शांती दादा माझा, आला शांती दादा, आला शांती दादा माझा, आला शांती दादा. माझ्या नायका रे खलनायका.
ए, नाथा! ए, थांब!
झालं की पोराला घाबरला की के?
ए, घाबरला नाही, पोरला म्हणून सोडतोय.
हा, सोडू नको.
ए, काय?
एक काम कर, थांब. थांब, मला सोडून मला मान मारन.
ए, हात खाली, दूर राहायचं.
हा, मान मारन.
कुणाची शिल्लक एवढा नाही.
मान ऐक, मला सोडून इथून पळून जाशील वाटत माझा बा हाय ती, माझा बा खराब मारतू.
हा. ए. हम्म.
हा, खराब मारतू ते बा.
ए, तुझा बा येऊ दे, की तुझी आ येऊ दे, घाबरणार नाही.
हा हा, मुलं आहे ती.
ए, इथं हिला मी संपविणार.
ए ए, हे काय, हे काय, हे काय, पळून जातो माझ्यावर आलो तर तू.
ए, ए, पळून का जातोय?
ए का का?
का जातोय? अजून 4 दिवस तुला हे विश्व पाहायचंय.
हा
दिवस तुझे आनंदात घालव आणि ज्यावेळी इथे येईल ना, खाच्या
हा, मला माझा आनंद बघायची अशी.
ए,
हा, तुझा बाय माझा बाय.
ए, नाही, तुला सुद्धा सोडणार नाही.
ए बाय माझा.
येऊ दे, मला सोडायचं आहे.
हा, तुला सोडायचं नाही. दाखवू तुला.